हॅलो कर बेटा.
हॅलो, हे आमचा.
कोणाचा कोणाचा बर्थडे झाला काल?
माझा.
हो का? तुझं किती वर्षाची झाली?
ती
तू किती वर्षाची झाली? तू कुठल्या स्कूलला जाते ग?
मी माझा.
अगो बापरे, मदर्स केअरला.
गुड मॉर्निंग, कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. छान अशी अधिराची तयारी झालेली आहे सकाळी सकाळी, कारण आता आम्हाला निघायचं आहे स्कूलला जाण्यासाठी आणि मी आणि अधिराचे पप्पा अधिराला सोडवण्यासाठी जातो आहे स्कूलला. आणि छान असा अधिराने व्हाईट ड्रेस वेअर केलेला आहे, कारण की काल झालेला आहे वाढदिवस आणि आज स्कूलमध्ये वाटायची होती चॉकलेट, म्हणून छान अशी अधिरा तयार झालेली आहे. आता पोचलेलो आहोत स्कूलला आणि छान अशी एंट्री आता होणार आहे अधिराची. घरी आली, घरी आल्यानंतर आज चतुर्थी असल्याकारणाने मला करायची होती गणपतीची स्थापना. आज गणपती आमच्याकडे येणार होते, आमच्या देवपटामध्ये गणपती बाप्पाचं विराजमान होणार होतं. संकष्ट चतुर्थीला आज गणपती बाप्पाचं आमच्या घरामध्ये विराजमान होणार आहे आणि त्यासाठी गणपती बाप्पाला छान असं तामणात घेतल्यानंतर गणपती बाप्पाला हळद कुंकू वाहिलं आणि हळद कुंकू वाहिल्यानंतर गणपती बाप्पाची छान अशी पंचामृताने पूजा वगैरे करून घेतली. शास्त्रोक्त पद्धतीने पूजा वगैरे केली, कारण माझ्याकडे गणपती नव्हता म्हणून गणपतीची स्थापना मला करायची होती, म्हणून अथर्वशीर्ष म्हणत गणपतीचा अभिषेक केला आणि फलाश्रुती म्हटली. फलाश्रुती म्हटल्यानंतर श्री पुरुष सूक्त म्हटलं, कारण की गणपती बाप्पा हे पुरुष आहे म्हणून पुरुष सूक्त म्हटलं आणि श्रीसूक्त आपल्याला हे देवीच्या वेळेस म्हणावं लागतं म्हणून पुरुष सूक्त म्हटलं आणि नंतर गणपती बाप्पाच्या मूर्तीला कोरडं करून घेतलं आणि छान चौरंगावर लाल कलरचं आसन टाकलं आणि आसनावर अक्षदा ठेवल्या आणि नंतर गणपती बाप्पाची मूर्ती तिथे ठेवली. मूर्ती ठेवल्यानंतर त्याला अष्टगंध, हळद कुंकू, अक्षत टाकून त्यांचं पूजन केलं आणि फुलं वाहून प्रार्थना वगैरे म्हटले आणि संकटमोचन स्तोत्र वाचून त्यांना इथे विराजमान होण्याची प्रार्थना केली आणि त्यांना सांगितलं की गणपती बाप्पा चुकलं असेल तर माफ करा आणि तुम्ही माझ्या घरात आजपासून या आसनावर तुमचं हे स्थान इथेच राहू द्या, अशी प्रार्थना करत गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला आणि आरती वगैरे केली.
घरातली पूजा वगैरे झालेली आहे, घर वगैरे आवरून झालेलं आहे आणि आता निघालेली आहे अधिराला स्कूलमधून आणण्यासाठी, कारण सकाळी अधिरा जात असते बाबांसोबत आणि येत असते माझ्यासोबत.
खेळून झाल्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर अधिराने छान चेंज वगैरे केलं सुटलेली आहे आणि आता अधिरा खेळणार आहे.
आता अधिराची स्कूल झाली आणि अधिराचा फ्रेंड आलेला होता. त्याने दिलेलं गिफ्ट तिला दाखवायला की आदू बघ, मी तुझ्यासाठी किती छान गिफ्ट आणलेलं आहे. ते दोघं छान असं गिफ्ट दाखवत दाखवत गप्पा मारत होते आणि अधिराला सगळ्या गिफ्टचा मोह आवरला नाही म्हणून तिने सगळे जे गिफ्ट आहे ते ओपन करायला सुरुवात केली. अधिराला दिलेली आहे छान अशी पिलो आणि इथे चालू झालेलं आहे गिफ्ट ओपनिंग.
आहे. आता अधिरा बघा किती खुश आहे. Hello Adhira, hello Adhira, hi, hello कर बेटा.
हॅलो, हे आमचा आधी
कोणाचा कोणाचा बर्थडे झाला काल?
माझा.
हो का? तुझं नाव काय आहे?
आजा मयूर नवी.
तू किती वर्षाची झाली?
किंमत आहे.
तू किती वर्षाची झाली?
किंमत आहे.
3 इयर्स. तू कुठल्या स्कूलला जाते ग?
मी ना माझा.
अगो बापरे, मदर्स केअरला. अरे वा. तिथे तुझे फ्रेंड झाले?
हा.
आणि हे गिफ्ट कोणी कोणी दिले?
शिवेने, अजून बरमिलाने, अजून क्रिशा.
मामा, आत्या, नेहा आत्या, नाना मामा, समू आत्या, मीना काकू, दादू, रुपाली मामी.
मामा, मुलाच्या समोरच्या. हा.
काय म्हण, thank you, thank you so much.
Thank you so much. एका पुढे माझं.
असं कर.
I love you. थांब. Okay okay.
अजून तू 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 तसं नाही फोडायचं.
मला हे खोलू द्या. मला वाटतं की याच्यामध्ये काहीतरी दिलं.
काय दिलं याच्यात?
याच्यामध्ये टाटली दिली.
काय बनवलं तुला? उल्लू बनवलं.
पहिले हे खोलू. चल, आता पॅकिंग कर. Water bottle. अजून. Wow, better one. थांब, खोलू नको, खोलू. अरे, इसमें डार्ट ही है. क्योंकि वो
क्या बात, क्या है वो?
टाकून ठेव. अजून पहिले आपण गिफ्ट खोलू. गाइस, ये सबसे भारी गिफ्ट. कारण इसमें देखो क्या है, बॉक्सिंग करते. काकू, बघा, आमच्याकडे बघा टॉईज आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे, स्नॅक्स आहे आणि बघा रिमोट कंट्रोल कार आहे, हे उशी आहे, सगळं आहे आणि बुटं पण आहे.
बरे सापडले स्नॅक्स करते.
आज घरी बनवलेला आहे मुखवास. त्यासाठी शोपला हळद, मीठ आणि निंबू लावून ठेवलेलं होतं आणि पाणी थोडंसं. ते छान सुकल्यानंतर भाजून घेतलं आणि त्यावर पुन्हा थोडंसं मीठ आणि निंबू चोळलं आणि छान अशी मुखवास तयार झालेला आहे. सईने बनवलेला होता सगळ्यांसाठी केक, छान असा homemade cake, dry fruit cake सईने बनवलेला होता. छान असा मस्त स्पंज झालेला होता. इकडे समूने म्हणजेच अदूच्या आत्याने बनवलेली होती कांदा भजी, कारण की छान असा बाहेर पाऊस पडत होता आणि गरमागरम भजी आणि अदूला आणि पियाला बनवलेली होती बटाट्याची भजी. असा छान संध्याकाळचा मोसम, आमचा तर उपवास होता.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये.